बेघर झालेल्या रहिवाशांसाठी मंत्री प्रताप सरनाईक यांनी लावला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन, शिंदे यांनी दिले पुनर्वसनाचे आदेश. ज्या अधिकाऱ्यांच्या प्रभागात अनधिकृत बांधकाम होईल त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करा, प्रताप सरनाईक यांचे आयुक्तांना आदेश. विरार पूर्वेला विजयनगर या ठिकाणी सव्वीस ऑगस्टच्या मध्यरात्री चार मजली इमारत कोसळल्यानंतर यामध्ये नऊ जण जखमी व सतरा जणांचा मृत्यू झाला. या घटनेनंतर वसई विरारमध्ये खळबळ उडाली आहे. तर अनधिकृत बांधकामांबाबत आक्रोश व्यक्त केला जातोय. ज्या ठिकाणी इमारत पडली त्या ठिकाणी शुक्रवारी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी पाहणी केली, तसेच जखमींची विचारपूस केली. बेघर झालेल्या रहिवाशांची विचारपूस करून त्यांना तात्काळ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन लावून आयुक्त मनोज कुमार सूर्यवंशी तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर राणी जाखड यांना रहिवाशांच्या पुनर्वसनाबाबत एस आर ए योजनेअंतर्गत घरे देऊ म्हाडा व वसई विरार महानगरपालिकेच्या जेवी तत्वावर बांधकाम करून उर्वरित रूम म्हाडाने विकाव्यात अशा आज सूचना देण्यात आल्या. जे उर्वरित तसेच या संपूर्ण मुद्द्यावर आयुक्तांना सूचना देत आदेश दिले आहेत. यावेळी महानगरपालिकेत त्यांनी आढावा बैठक घेऊन थेट उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना फोन करून सदर घटनेची संपूर्ण माहिती दिली. तसेच म्हाडाची घरं महानगरपालिकेला देण्याबाबत देखील चर्चा केली. आतापर्यंत जी अनधिकृत बांधकाम झाली त्याचा अहवाल घेऊन बिल्डर आणि अधिकाऱ्यांवर योग्य ती कारवाई करण्याची सूचना आयुक्तांना देण्यात आली आहे. तसेच यापुढे अनधिकृत बांधकाम होणार नाही याबाबतची काळजी घेण्याची याची दक्षता घेण्यात येईल. याचबरोबर अनधिकृत बांधकाम आणि धोकादायक इमारती यांचा प्रश्न सोडवायचा असेल तर ते क्लस्टर आणि एस आर एच्या माध्यमातून सुटू शकतो. याबाबत लवकरच आम्ही बैठक घेणार आहोत. मुख्यमंत्र्यांनी मृत व्यक्तींना पाच लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. तसेच आमदार राजन नाईक आणि राजेंद्र गावित यांनी कुटुंबियांना वीस वीस हजार रुपये देऊन गणेशोत्सवात मदत करण्याचे ठरवले आहे. तसेच तात्पुरती म्हाडा गृह संकुलातील साठ घरं महानगरपालिकेला देण्यात यावी, त्यांना नागरिकांची सोय होईल. याबाबत म्हाडाचे उपाध्यक्ष संजीव जयस्वाल यांनी मी केले आहे. ते याबाबत तयार झाले आहेत. तसेच भविष्यामध्ये अशी दुर्घटना पुन्हा होऊ नये यासाठी ठाण्यात राबवण्यात आलेली क्लस्टरसारखी उपयोजना उपाययोजना करणे अतिशय गरजेचे आहे, असे प्रताप सरनाईक यांनी म्हटले आहे. Bureau report, Sindhuprabhat, Virar.
प्रामुख्यानं जे दुर्घटनाग्रस्त लोक आहेत त्यांना शासनाच्या वतीनं पाच लाख रुपये घोषणा माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून करण्यात आलेली आहे. आणि आता असा निर्णय सुद्धा घेण्यात आला. आमचे राजेंद्र गावित साहेब आणि राजन नाईक यांनी वीस वीस हजार रुपये ते जे अठ्ठावीस कुटुंबीय आहेत त्यांना आर्थिक स्वरूपाची मदत गणेशोत्सवाच्या काळामध्ये अन्नधान्य असतं, मुलांचं पुस्तकाचं शैक्षणिक साहित्य असतं किंवा काही गोष्टी असतात, त्यासाठी तातडीची मदत सुद्धा जाहीर केलेली आहे. शासनाच्या वतीनंही आम्ही अजून काही मदत करता येईल का असं आता मी उपमुख्यमंत्र्यांशी बोललेलो आहे आणि त्या मुख्यमंत्र्यांशी बोलून त्या बाबतीतचा सुद्धा आम्ही निर्णय घेऊ. प्रामुख्यानं महत्वाचा मुद्दा म्हणजे बोळीज येथे जी म्हाडाची घरं आहेत त्यातील साठ घरं आम्ही तात्पुरत्या स्वरूपात महापालिकेला देण्याची विनंती संजीव जयस्वाल जे म्हाडाचे उपाध्यक्ष त्यांना मी केली आणि त्यांनी ती मान्य करून आजच चाव्या ते आमच्या आयुक्तांना देत आहेत. उपमुख्यमंत्री शिंदे साहेब सुद्धा संजीव जयस्वाल यांशी बोलतायत. प्रामुख्यानं ह्या वसई विरार महापालिका हद्दीमध्ये ज्या धोकादायक जुन्या मोडकळीस आलेल्या इमारती आहेत, जर्जर झालेल्या इमारती आहेत, आज न उद्या त्यांची हीच परिस्थिती होऊ नये यासाठी क्लस्टर सारखी योजना जशी ठाणे महापालिकेमध्ये कार्यान्वित केलेली आहे तशीच विरार ह्या वसई विरारमध्ये कार्यान्वित करावी आणि त्याचबरोबर एस आर ची योजना जी मुंबई ठाण्यामध्ये आहे ती सुद्धा योजना इकडे आणावी, यासाठी आम्ही उपमुख्यमंत्र्यांना विनंती केलेली आहे आणि त्यांनी बैठक घेण्याचं मान्य केलेलं आहे. लवकरच ह्या बाबतीत वसई विरार महापालिका क्षेत्रामध्ये जे जी काही योजना राबवायची आहेत त्या बाबतीत मंत्रालयामध्ये बैठकीचं आयोजन करून निर्णय घेण्यात येईल.
पर्यावरण मंत्र्यांनी असं सांगितलं की तात्पुरतं, पण आम्हाला तात्पुरतं देऊन आमचं भागणार नाही. आम्हाला शासनानं ठाम मताने असं सांगितलं पाहिजे की तुम्हाला आम्ही आता टेम्पररी त्या तिथं शिफ्ट करतो, नंतर तुम्हाला आम्ही इथं ठाम building एक सिडकोची बांधून आम्ही तुम्हाला इथं स्थायिक करतो म्हणून असं ठाम निर्णय शासनाने एक दोन दिवसात घेऊन आम्हाला सांगण्यात यावा आणि आम्हाला इथून तिथून शिफ्टिंग करावं, असं शासनाने कडक निर्णय घ्यावा.
त्यांनी सांगितले की आर्थिक मदत सुद्धा तुम्हाला देण्यात येणार आहे.
आर्थिक मदत त्वरित करावी, वरिष्ठांशी बोलून, पण तसं नाही, डायरेक्ट डिक्लेअर करावं की आम्ही एवढे एवढे प्रत्येकाला जे लोकांचं नुकसान झालंय, जे भाडोत्री आहेत किंवा जे ओनर आहेत ज्यांचं नुकसान झालंय ते त्वरित डिक्लेअर करून त्याने मिळालं पाहिजे, अशी सर्वांची अपेक्षा आहे.
वरती अ, वरिष्ठांशी बोलून.
मी अ, गीतांजली संतोष कदम, मी इथली रहिवाशीच आहे. पण ह्यांनी जे आता दिलेलं आहे ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये त्यांनी आयुक्तांनी जे बोललेलं आहे, जे सर्वांनी बोललेलं आहे, पण त्यांना ते आश्वासन दिलं आहे, पण त्यांनी ते पूर्ण करावं, तिथपर्यंतच न राहावं, त्यांना प्रॉपर म्हणजे राहायला घरं द्यावी, त्यांना हे करावं, बस इतकंच. आणि जे बोललेत ना, जे मुख्यमंत्री आता बोललेत ना की प्रत्येकी पाच लाख रुपये त्यांना देती दिले जातील, पण त्यांना खरंच द्यावे, ते पाच लाख पूर्ण त्यांच्या हातात यावे, कोणी आधीमध्ये न खाता कोणी न हे करता ते प्रत्येकांच्या पाच पाच लाख रुपये हातात पडले पाहिजेत, अशीच आमची इच्छा आहे, बस इतकंच. आणि ह्या रहिवाशांना प्रत्येकी ह्यांना घरं भेटली पाहिजे. घरं तर मेन आहे त्यांची, आता ह्यांनी घेतलेली घरं विकतच आहेत, प्रत्येकानं आपापले पै पै जोडून प्रत्येकाने घरं जोडलेली आहेत, प्रत्येकांच्या ह्याच्यामध्ये खिशातून पैसे टाकून त्यांनी हे केलेलं आहे, रक्त आटवलेलं आहे, तर त्यांचं काहीतरी त्यांचं हे झालं पाहिजे आणि त्यांना ते भेटलं पाहिजे, बस इतकंच माझं म्हणणं आहे.